माझा स्वभाव बिलकुल शांत नाही आहे. मी जाम मस्तीखोर आहे.
हम्म.
एखादा असा रडत जरी असेल तर रडता रडतामध्ये मी त्याला हसवू शकते भरपूर. आणि जळणारे भरपूर असतात. इवन आपण ज्या जागे राहतो त्या जागेत आपले तिथली किती म्हणजे
तुझा क्रश कोण आहे आणि तुझा आवडता अभिनेता कोण आहे?
माझं नाव जुळलेलं असतं हे बरोबर प्रश्न विचारला. मी बोलायला गेलं तर एक अभिनेत्री व्हायचं आहे मला. प्रत्येकासोबत गाणं केलं आणि काय केलं तर तो तिचा असा कोण असला पाहिजे हे असं नाही आहे. आणि माझ्या लाईफमध्ये भरपूर गोल्स आहेत, भरपूर ड्रीम्स आहेत, ते मला पूर्ण करायचं. श्रेय माझ्या आईवडिलांना देईल, कारण प्रत्येक मुलाच्या पाठी त्यांच्या आईवडिलांचा हात असतो आणि तो बॅकबोन बोलायला गेलं तर बॅकबोन माझे. पहिली गोष्ट, अडथळे हे आयुष्यात आलेच पाहिजे, त्याशिवाय माणूस पुढे जात नाही आणि बदनामी केल्याशिवाय आपली प्रगती होत नाही.
नमस्कार, मी निलेश कुंभार, News 9 मराठीमध्ये आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्राची क्रश तसेच बदलापूरची मिरची गर्ल म्हणून ज्यांना ओळखलं जाते अशा तनु भोसले आज आपल्या सोबत.
तुमच्या सर्वांची लाडकी तनु भोसले आणि माझं पूर्ण नाव तनुश्री अतुल भोसले आहे आणि मी बदलापूरमध्ये राहते. माझा जन्म उल्हासनगरमध्ये झाला आहे. मी एक सामान्य घरातली मुलगी आहे जी स्वतः घडते आणि स्वतःला भरपूर घडवणार आहे. #TanuBhosle.
पण शिक्षण किती झालंय तुमचं?
माझं 12th pass झालं आहे लास्ट इयर आणि अजून मी पुढे शिकते, कंटिन्यू करते माझा स्टडीज.
मूळ गाव म्हणजे तुमचं बदलापूर का उल्हासनगर?
बदलापूर.
बदलापूर.
माझा जन्म उल्हासनगरमध्ये झाला आहे.
तनु, बदलापुरातून सुरू झालेला तुझा हा प्रवास सोशल मीडियावर म्हणजे इंस्टाग्रामवर तुला आज लाखो लोक पाहत आहेत. हा प्रवास काय सांगशील या प्रवासाबद्दल?
या गोष्टीसाठी मी भरपूर मेहनत केली आणि मला स्वतःला स्वतःला प्राऊड फील होतं की मी महाराष्ट्रात जाते आणि मला प्रत्येकजण ओळखतं आणि मला महाराष्ट्रातच नाही पूर्ण देशाभरात जगभरात स्वतःची ओळख करून घ्यायची आहे आणि त्याच्यासाठी मी खूप खूप मेहनत घेते आणि एक सामान्य घरातली मुलगी कशी पुढे जाते हे मला स्वतःला दाखवायचं आहे. तर मला तर भरपूर अभिमान वाटतो आणि माझ्या घरच्यांना भरपूर अभिमान वाटतो आणि असंच मला स्वतःवर अजून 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 हे प्रगती करत राहायची आहे.
तनु, एका सामान्य घरातून तू पुढे आलेली आहेस, इथपर्यंत आलेली आहेस, तर आता कसं वाटतंय तुला नेमकं?
आता भरपूर छान वाटतं, पण ते फेसेस सगळं हँडल करणं भरपूर कठीण आहे आणि ते घेऊन मी इथपर्यंत आली आहे. तर खूप छान वाटतं आणि पूर्ण लोकं म्हणजे माझे फॅन्स लोकं पूर्ण भरपूर सपोर्ट करतात मला, त्या गोष्टीसाठी पण मला भरपूर अभिमान वाटतो. आणि मी एकच गोष्ट हे करून ठेवते की पेशन्स हा लाईफमध्ये भरपूर महत्त्वाचा असतो आणि त्यामुळे आज ना उद्या चांगलं होईल, फक्त पेशन्स ठेवा.
वयाच्या किती वर्षापासून तू रील्स बनवायला सुरुवात केली?
17. म्हणजे मला लहानपणापासून आवड आहे. मी मम्मीचा फोन घेऊन बनवायची वगैरे, तर मला या फील्डमध्ये करायचंच होतं.
स्कूलमध्ये किंवा हायस्कूलमध्ये असताना आवडता विषय कोणता होता?
ॲक्टिंग.
ॲक्टिंग विषय आवडायचा.
हो.
ओके, अभिनयाची आवड आहे तर मॅडमांना. तर तनु, एखादा माणूस जेव्हा मोठा होत असतो त्याला लोक ट्रोल्स करतात, काही आपल्याला खूप प्रतिसाद देतात चांगला, परंतु जेव्हा तू प्रगती करत होतीस, तुला आमच्या अनेक आयडीना अनेक रिपोर्ट केले, जे ट्रोलर्स आहेत आणि जे समर्थक आहेत, तर त्यांना काय सांगशील?
पहिली गोष्ट, अडथळे हे आयुष्यात आलेच पाहिजे, त्याशिवाय माणूस पुढे जात नाही आणि बदनामी केल्याशिवाय आपली प्रगती होत नाही. तर मी त्या गोष्टी सगळ्या इग्नोर करते, निगेटिव्हिटी सगळ्या इग्नोर करते. कारण मी तेजश्री प्रधान या ताईच्या इंटरव्ह्यूमध्ये ऐकलं होतं की खोट्या गोष्टींना स्पीड असते आणि खऱ्या गोष्टींना स्टॅमिना असतो. तर पेशन्स ठेवा, पॉझिटिव्ह राहा, जे खरं आहे ते एक ना एक दिवस समोर येतच. आणि मेन म्हणजे माझे आयडी भरपूर गेलेत, भरपूर, आणि जळणारे भरपूर असतात. इवन आपण ज्या जागे राहतो त्या जागेत आपले किती किती म्हणजे प्रत्येकाचे टू फेसेस असतात, समोर दाखवायचं वेगळं, मागे दाखवायचं वेगळं. तर त्या सगळ्या गोष्टी हँडल करून आपल्याला चालायच्या असतात. आणि मेन, ज्या झाडाला जास्त फळं असतात लोक त्याच झाडाला जास्त दगडे मारतात आणि मी ते दगडे गोळा करून स्वतःचं मेहेल बांधते, तर मला अभिमान आहे. आणि मी याच मेंटॅलिटी घेऊन चालते आणि मी अशीच ग्रो करत राहील. तर मी एवढंच बोलेल, तुम्ही जळा.
तनु, मध्यंतरी तुझी काही गाणी खूप सुपरहिट ठरली, जसं सोलावा साल, लडकी पाहिजे, अशी सारखी जी गाणी आहेत खूप सुपरहिट ठरली. तर ह्या गाण्यांच्या यशानंतर तुला कसं वाटतंय, काय सांगशील याबद्दल?
मला भरपूर भरपूर छान वाटतं, कारण आपण कुठल्या फंक्शनला जातो तिथे ती आपली गाणी वाजतात आणि आपण समोर असतो आणि ते आपल्याला अभिमान वाटतो, अरे माझी गाणी लागतायत. फंक्शनला जातो तिथे ती आपली गाणी वाजतात आणि आपण समोर असतो आणि ते आपल्याला अभिमान वाटतो, अरे माझी गाणी लागतायत. आणि भरपूर लग्नात कुठल्या पण फंक्शन्सला माझी गाणी लागलेली असतात. तर मला माझे फ्रेंड्स वगैरे व्हिडिओ पाठवतात, अरे तुझे इथे गाणे चालू आहेत वगैरे. आणि मी स्टार्टिंगला माझे जेव्हा काहीच फॉलोअर्स नव्हते, 50K followers होते, तेव्हा माझं पहिलं गाणं होतं आणि आज माझे 25 गाणे आहेत आणि अजून माझे प्रोजेक्ट चालू आहेत आणि माझे प्रत्येक गाणे सुपरहिट आहे. आणि या गोष्टीसाठी पण मी भरपूर मेहनत केली आहे आणि त्यामागे पण प्रशांत दादाचा हात आहे, सोनाली ताईचा हात आहे. तर ते लोकं म्हणजे भरपूर सपोर्ट करतात मला या गोष्टीत, कारण मी लहान पडते तर ते लोकं मला समजून घेतात, सगळ्या गोष्टी सांगतात आणि मला भरपूर छान वाटतं की मी आज इथपर्यंत आहे, माझे गाणे पूर्ण महाराष्ट्रामध्ये वाजत आहेत आणि त्या गोष्टीचा मला अभिमान आहे.
तनु, ज्याप्रमाणे स्तुती करणारे तुझे फॅन्स असतात, ट्रोल करणारे रिपोर्टर्स असतात, तुझे रिपोर्ट करतो तुझ्या आयडीला, त्यांना काय सांगशील?
फॅन्स भरपूर आहेत, आज त्यांच्यामुळे मी इथपर्यंत आहे. आणि ट्रोलर्सचं बोलायला गेलं तर माणसाने नेहमी चर्चेतच राहिलं पाहिजे, जशी मी आहे, भले ते निगेटिव्ह असो की पॉझिटिव्ह असो. निगेटिव्ह आता लोकं बोलतील निगेटिव्ह का, तर आपण पुढे जातो तर काही लोकं असतात ज्यांची प्रत्येकाची थिंकिंग वेगळी वेगळी असते, काही लोकांची पॉझिटिव्ह असते, पॉझिटिव्ह लोकांमुळे मी आज इथे, आणि जे निगेटिव्ह आहेत, जे पाठून बोलतात त्यांच्याकडे मी काहीच लक्ष देत नाही.
तनु, तू आज तुझ्या आयुष्यात इतकी पुढे गेलेली आहेस, याचं श्रेय कोणाला देशील?
मी याचं श्रेय माझ्या आई-वडिलांना देईल, कारण प्रत्येक मुलाच्या पाठी त्यांच्या आई-वडिलांचा हात असतो आणि तो बॅकबोन बोलायला गेलं तर बॅकबोन माझे माझे मम्मी-पप्पा आहेत. तर आज मी त्यांच्यामुळे जे काही आहे ते त्यांच्यामुळे आहे. आणि त्यांचा भरपूर विश्वास आहे आणि मी अजून तर काय केलं नाही आहे, पण मला अजून भरपूर काय करायचं आहे. जसं मी बोलली की मला स्वतःला भरपूर घडायचं आहे, ते मी घडून राहणार आहे. पूर्ण जगभरात तनु भोसले हे प्रसिद्ध करायचं आहे मला, तर त्याच्यासाठी माझे प्रयत्न चालू आहेत. आणि माझ्या मैत्रिणी पण बोलायला गेलं तर मला म्हणजे व्हिडिओज काढायला माझे कोण नसतं, ते लोकं उल्हासनगरवरून माझे व्हिडिओज काढायला येतात. म्हणजे ते पण स्टडीज करतात, बट ते त्यांना माहिती आहे की आता कारण मी कोणामध्ये एवढी नसते, तर ते लोकं मला उल्हासनगरवरून ते व्हिडिओज काढायला येतात.
तनु भोसले उभ्या महाराष्ट्राची क्रश आहे. तनु, तुझा नेमका क्रश कोण आहे? कारण की बऱ्याचदा सोशल मीडियावरती तनूचं नाव एखाद्यासोबत जोडलेलं असतं, पण नेमके तुझा क्रश कोण आहे आणि तुझा आवडता अभिनेता कोण आहे?
माझं नाव जुळलेलं असतं हे बरोबर प्रश्न विचारला. मी बोलायला गेलं तर एक अभिनेत्री व्हायचं आहे मला, अजून भरपूर काय करायचं आहे, पण त्या स्टेजला आहे मी. तर प्रत्येकासोबत गाणं केलं आणि काय केलं तर तो तिचा असा कोण असला पाहिजे हे असं नाही आहे. आणि माझ्या लाईफमध्ये भरपूर गोल्स आहेत, भरपूर ड्रीम्स आहेत, ते मला पूर्ण करायचे आहेत. अजून तर काही नाही, पण जर काही वर्षांनी माझा क्रश बोलायला गेलं की मला आवडता व्यक्ती, तो माझा नवराच असेल, <laughs> बाकी कोण नाही.
आवडता अभिनेता कोणता आहे? ऍक्टर.
माझा आवडता ॲक्टर अल्लू अर्जुन आहे.
अल्लू अर्जुन, साऊथचा.
त्याची ॲक्टिंग, त्याची ते रिॲक्शन्स वगैरे मला भरपूर आवडतात, तर माझा आवडता.
नक्कीच नक्की. अल्लू अर्जुनचा स्पेसिफिक आवडता चित्रपट तुम्हाला आवडलेला?
आता पुष्पा 2.
पुष्पा 2. तनु, तू आतापर्यंत खूप सारे गाणीमध्ये काम केलेलं आहेस, लडकी पाहिजे, 16वा साल. आता यानंतर जे कुठलं गाणं असेल त्याच्यामध्ये असं कोण असेल सहकलाकार म्हणून त्यासोबत तुला काम करायला आवडेल?
माझी बॉन्डिंग नोबितासोबत भरपूर आहे, कारण तो माझा खूप चांगला मित्र आहे आणि त्याचे आणि माझे भरपूर गाणे ते सोबत, तर आमची केमिस्ट्रीसुद्धा आहे. आता लोक एडिट्स बनवतील, पण आमचं असं काय नाही आहे. आमची केमिस्ट्री आहे, आमची बॉन्डिंग आहे आणि मी त्याच्यासोबत भरपूर गाणे केले आहेत. तर मला त्याच्यासोबत पुढे जर मला चान्स भेटला, जर मला जर निवडायचं असेल तर मी त्याला निवडेल, because मी त्याच्यासोबत एकदम कम्फर्टेबल आहे आणि आमच्या दोघांची तशी केमिस्ट्री आहे.
ओके. तनु, महाराष्ट्रात चर्चा आहे की तनु भोसले बिग बॉसच्या स्क्रीनवर दिसू शकते, नेमकी यात तथ्य काय आहे?
बिग बॉस एक असा प्लॅटफॉर्म आहे जिथे प्रत्येकाची लाईफ चेंज होते आणि जे आपण रिअल आहे तेच आतमध्ये दाखवायला लागतं आणि मी तर तेच आहे, जे आहे ते आहे. तर जर मला चान्स भेटला तर मी त्या संधीचं सोनं करून राहील आणि जे बिग बॉस नाही बघत ते #तनु भोसले या नावाने बिग बॉस बघतच राहणार आणि पुढे त्यांच्या तोंडामध्ये तेच नाव राहिलं पाहिजे की बिग बॉस हे तनु भोसलेच्या नावाने बघतो. जर मला चान्स भेटला तर मी त्या संधीचं सोनं करेल आणि मला खूप आवडेल की बिग बॉस या प्लॅटफॉर्मवर जायला, तो रियालिटी शो करायला.
ओके.
भरपूर जणांचं स्वप्न आहे बिग बॉसमध्ये जावं, पण काही रिझन्समुळे काही लोक सिलेक्ट नाही होत.
नाही होत.
तर मला जर चान्स भेटला तर मग मी ते गाजवून टाकेन.
बिग बॉस मध्ये तुमचा आवडता कोण होता, म्हणजे ऍक्टर असेल का?
निकी तांबोळी.
निकी तांबोळी. पूर्ण महाराष्ट्र पाडून टाकलेलं, बरोबर.
तिने फाडून टाकलेलं.
उद्या जर तू बिग बॉसच्या घरात असशील तर निकी तांबोळीचं दुसरं व्हर्जन बनशील का?
तिचं व्हर्जन नाही बोलता येणार, पण मी तनु भोसले करून हे गाजवेल.
ओके. तनु, बिग बॉसच्या घरामध्ये कधी आपला आक्रमक राहावं लागतं, कधी शांत राहावं लागतं, कधी समजून घ्यावं लागतं. जर तनु भोसले उद्या आम्हाला बिग बॉसच्या घरात दिसली तर तिथे तू कशी ऍडजस्ट होशील?
मी जे रिअल आहे, मी जसं सांगितलं तशीच सेम मी आतमध्ये राहील आणि लोकांना तेच बघायचं असतं की रिअल म्हणजे कोण परफेक्ट खेळतं. मग तो माझा मित्र असो, तिथे माझं जाऊन कोण मित्र बनू दे किंवा ती मी असू दे, मित्र मित्राच्या जागेवर, खेळ खेळाच्या जागेवर. आणि मला ती ट्रॉफी आणायची आहे तर मग ती तनु भोसले ती ट्रॉफी घेऊनच राहणार आणि ती बदलापूरमध्येच आणणार. तर भरपूर आवडेल मला.
जसे तुम्ही आता आमच्याशी बोलताय, तुमचा स्वभाव शांत आणि संयमी दिसतोय, पण नेमकी तुमचा स्वभाव कसा आहे?
माझा स्वभाव बिलकुल शांत नाहीये, मी जाम मस्तीखोर आहे. एखादा असा रडत जरी असेल त्या रडता रडतामध्ये मी त्याला हसवू शकते. तर मग तिकडे मला नाही वाटत की माझं कोणासोबत पटेल, कारण मी 1-2 दिवस अशी नीट असते, तिसऱ्या चौथ्या दिवशी तो माणूस माझ्यासाठी वाईट होऊन जातो. मी माझी एकटीमध्ये मस्त असते, पण वाईटपणा मी कोणाशी घेत नाही किंवा त्यांच्या मनात माझ्याबद्दल मी माझ्यासाठी वाईट ठेवत नाही.
ओके. तर तनु, तुम्ही जर मागचा सीझन पाहिलास बिग बॉसचा, सूरज चव्हाण हा त्याच्या फॅन्स फॉलोइंगच्या जोरावरच इतकं पुढे आला. तर तनु भोसले उद्या संधी मिळाली तर तू तुझ्या फॅन्सना, फॅन्स फॉलोअर्स आहेत त्यांना काय सांगशील?
मी एक बोलू ना तर माझे फॅन फॉलोअर ना खूप कट्टर आहेत, खूप कट्टर आहेत, खूप म्हणजे भरपूर कट्टर आहेत. आता मी एक गोष्ट सांगते, जर मी कोणती रील सोडली त्याच्यावर एक निगेटिव्ह कमेंट असली, ते माझे जेवढे फॉलोअर्स आहेत ना ते तेवढे मी बोलायच्या पहिले तिथे उत्तरं रेडी असतात. तर मला नाही वाटत की मला बोलायची पण गरज आहे. जर मला तिथे संधी भेटली जायची, मी जसं बोलली की मी ती ट्रॉफी घेऊन येईल बदलापूरमध्ये.
जशी चर्चा चालू आहे तनु भोसले आपल्याला बिग बॉसच्या घरात दिसू शकते, त्याचप्रमाणे तनु भोसले आपल्याला मराठी चित्रपटामध्ये झळकू शकते, याबद्दल काय सांगशील? नेमकी तथ्य काय आहे?
तनु भोसले सर्वात चर्चेत आहे <laughs> आणि नक्कीच मी मराठी मूवी हा जर मला आता भेटला तर मी नक्कीच करणार आहे आणि त्याची तयारी पण चालू आहे. तर नक्कीच मोठ्या पदावर तुम्हाला मी दिसू पण शकते. आता मी रिव्हील काहीच करू नाही शकत, पण दिसू पण शकते. तर वेट भरपूर जण करतात, मला कमेंट पण भरपूर येतात की तनु काहीतरी असं कर की आम्हाला तुला मोठ्या पदावर बघायचं आहे, तर बघू पण शकतात आता तुम्ही.
एखाद्या फेक आयडीवरून किंवा एखाद्या फेक इन्स्टा आयडीवरून आपल्याला ट्रोल केलं जातंय आणि एखाद्या कलाकाराला एक मुद्दाम एखाद्या प्रसंगात गोवलं जातं, त्याचं नाव बदनाम केलं जातं. याच्यापुढे तू कलाकार, तू जे जीवन जगणार आहेस, तर नेमके काय सांगशील हे या खडतर प्रवासाबद्दल, पुढे कशी जाशील याबद्दल?
मी आत्ताच एवढ्याशा वयातच एवढं सगळं सहन करते. तुम्ही तर बघतातच आहेत की आता तो ट्रेंड चालू आहे की हिची व्हिडिओ बघितली का, त्या पोरीची व्हिडिओ बघितली का. ही जनरेशनच अशी चालू आहे. आणि मेन म्हणजे आपलीच लोकं आपल्याला खाली खेचतात आणि बोलायला गेलं तर आपली मराठी लोकच तिथे कमेंट करायला असतात. तर असं नाही केलं पाहिजे, आपल्या लोकांना खाली नाही खेचलं पाहिजे. किंवा आपल्या पण घरी बहीण आहे, आपली पण मुलगी आहे, तर त्या पोरीला बदनाम करण्याच्या ह्याच्यातून वाचवलं पाहिजे ना की तिला अजून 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 तिची पूर्ण लाईफ, एका पोरीची लाईफ काचेसारखी असते, सर्वांना माहिती आहे. तर तसं नाही केलं पाहिजे कोणत्या पोरीला. आणि आत्ताच्या जनरेशनमध्ये तो ट्रेंडच चालू आहे, लोकं एका पोरीची बदनामी करायला आणि चार पैसे कमवायला आणि फॉलोअर्स कमवायला थोडा पण विचार करत नाही. कुठली पण पोरगी आणतात, तिला असे बदनाम करतात, त्यांचे फॉलोअर्स वाढले, त्यांची व्हिडिओ ट्रेंडिंगला झाली, ती आता जनरेशन चालू. मेन हे थांबवलं पाहिजे, ते थांबवणं खूप गरजेचं आहे.
तनु, तू एक कलाकार आहेस, एक रील स्टार आहेस. कलाकाराची नावं मुद्दामून राजकारणात गोवली जातात, त्यांना प्रसंगात अडकवण्याचा प्रयत्न केला जातो, तर याबद्दल काय सांगशील?
मी कालच ऐकलं प्राजक्ता माळी ताईबद्दल, ती त्यामध्ये रडत होती. तर मला असं वाटतं की आपल्याला ते गेस्ट म्हणून बोलवतात आणि आपलं काम फक्त जायचं असतं आणि आपण तिथे आपली कला सादर करतो आणि आपण रिटर्न येतो. आपल्या त्या राजकारणाशी काहीच संबंध नसतो. पण काही लोकं असतात जे नाव जुळवतात बिनकारण, तर असं केलं नाही पाहिजे. आणि ती खूप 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 छान अभिनेत्री आहे आणि मी जेवढे तिचे चित्रपट बघितले आहेत तर तिला असं बदनाम करायचं असं मला तर नाही वाटत की असं केलं पाहिजे. आणि त्या जागी मीही असू शकते, माझ्या जागी कोण दुसरं पण असू शकतं, तर कोणत्याच पोरी बाबतीत असं झालं नाही पाहिजे. राजकारण एका साईडला आहे, त्या व्यक्तीला बोलवलं गेस्ट म्हणून, त्या व्यक्तीचं काम वेगळी साईडला आहे, तर तुम्ही हे कुठलं पण नाव जोडून हे असं काम केलं नाही पाहिजे.
तनु, तुझं इन्स्पिरेशन कोण आहे? तुझा अकाउंट आला तर कोणी रिपोर्ट करतात, ट्रोल करतात, त्यात तू कमबॅक कशी करतेस?
माझं इन्स्पिरेशन छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. त्यांचा इतिहास वाचा, कमबॅक काय असतो हे तुम्हाला आपोआप समजेल.
तनु, News 9 मराठीच्या प्रेक्षकांना आणि तुझ्या फॉलोअर्सना काय सांगशील?
मी एवढंच सांगेल, आजपर्यंत जेवढं तुम्ही मला प्रेम दिलं तेवढं भरपूर देत राहा. आणि ट्रोलरला पण एवढंच सांगेल, मला चर्चेत ठेवा, म्हणजे अजून चर्चेत राहील मी. आणि असंच भरपूर सपोर्ट करा. पहिल्या मुलींना सांगेल, प्रत्येक डिसिजन सांभाळून घ्या, कारण प्रत्येक पावलावर संकट आहे. तर मम्मी पप्पांचे ॲडवाईस घ्या आणि पुढे चाला. आणि जेवढी लोकं आता बघतायत तर मी सांगेल की भरपूर प्रेम द्या.
तर मित्रांनो, आता आपण पाहिलं की बदलापूरची मिरची गर्ल तसे महाराष्ट्राची फेमस रील स्टार तनु भोसले हिच्यासोबत आपण दिलखुलास गप्पा केल्या. तर या बदलापूरच्या मिरची गर्लला बदलापूरकरांनी खूप चांगला प्रतिसाद द्या, तिला खूप आशीर्वाद द्या आणि तिला बिग बॉसच्या घरात पोहोचवा, जेणेकरून बिग बॉसची ट्रॉफी आपल्या बदलापुरात आली पाहिजे. तनु, तुला तुझ्या भावी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. कॅमेरा पर्सन शुभम गायकवाड सोबत मी निलेश कुमार, News 9 Marathi, Badlapur.